सोलापूरचे पद्मशाली बांधव तिरुपतीच्या पद्मावती देवीला 21 नोव्हेंबरला माहेरची साडी अर्पण करणार आहेत.
तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादाप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली बांधव देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी आणि अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत. तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. या उत्सवात गत 16 वर्षापासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. यंदा हा उत्सव नोव्हेंबरमध्ये असून 21 नोव्हेंबरला सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याकरता सोलापुरातील समाज बांधव हे 19 नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत. तेलुगूमध्ये माहेरची साडीला पुट्टिटी पट्टुचिरा असं संबोधलं जातं.
मी स्वतः देवस्थानच्या वतीनं मी ज्यावेळी सोलापूर पद्मशाली समाजाचा अध्यक्ष होतो त्यावेळी त्या समाजाने मला पत्र पाठवलं आहे आणि त्यावेळेपासून हे अखंडपणे सुरू पूर्वापार होत आहे. पूर्वी देखील करत होते, आत्ताही त्या भागामध्ये व्यंकटगिरी, धर्मावरम असे अनेक आजही गावं आहेत. त्या ठिकाणी पद्मशाली समाज अत्यंत भरजरी साड्या, भरजरी शालू, भरजरी पट्टू वस्त्र जे देवाला आजही नेसवतात, बालाजीला आणि अलवेली मंगामाला तिथले लोक विणतात. आमच्या जवळच्यापैकी नातेवाईक धर्मावरमला आहेत, त्यांनी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी अम्मावारूला आणि व्यंकटेश्वर स्वामीला त्यांच्या इथं विणलेल्या साड्या आणि पट्टू वस्त्र म्हणजे पंचा हे सगळं ते देत असतात. ही परंपरा आणि हे आम्ही आत्तापर्यंत असंच चालू ठेवलेलं आहे, पुढेही चालू राहील.
यावर्षी सोलापूरतील गरीब व यंत्रमाग कामगार, विडी कामगार, गारमेंट कामगार ज्यांना तिरुपतीला जाण्यास जमत नाही त्यांच्यासाठी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने व पद्मावती ब्रह्मोत्सव समितीच्या वतीने एक 51,000ची साडी, माहेरची साडी म्हणजे पुट्टींची पट्टुशिरा खरेदी करून बालाजी मंदिरमध्ये पूजा अर्चना करून ठेवण्यात येणार आहे. आणि सर्व सोलापूर समाज बांधवातील बांधवांनी याची दर्शनासाठी ठेवण्यात येणार, सर्वांना दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. आणि तेथे देवी दर्शन करून 21 नोव्हेंबर 2025ला पद्मावती देवीला ती साडी अर्पण करण्यात येणार आहे.